प्रजासत्ताक दिनी वर्ध्यात आत्मदहनाचा प्रयत्न, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष ताब्यात. पर्यवेक्षकेवरील कथित अन्यायाच्या निषेधार्थ टोकाचे पाऊल. जिल्हा परिषद मुख्य प्रवेशद्वाराजवळ घडलाय प्रकार. काही काळ तणाव, पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. वर्धा जिल्हा परिषद कार्यालय परिसरामध्ये प्रजासत्ताक दिनी मोठी खळबळ उडाली आहे, जेव्हा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप कांबळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. स्वावलंबी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका रत्नमाला मेंढे यांच्यावर झालेल्या कथित अन्यायाच्या निषेधार्थ त्यांनी अंगावर डिझेल ओतून टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शिक्षण विभागाकडून पर्यवेक्षक पदास मान्यता व वेतनाबाबत अन्याय झाल्याचा आरोप करत मेंढे यांनी गेल्या आठवड्यापासून आंदोलन सुरू केले होते. प्रशासनाला पूर्वी इशारा देऊनही दखल घेतली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. सोमवारी अचानक कांबळे यांनी अंगावर डिझेल ओतत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. उपस्थित पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्यांना रोखलंय. यावेळी पोलीस आणि कांबळे यांच्यात झटापटी झाली आहे. मात्र पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. घटनेनंतर परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी भीम आर्मीच्या वतीनं करण्यात आली आहे.